नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेले अभिनेते म्हणजे अनिरुद्ध म्हणजेच मिलिंद गवळी. मिलिंद गवळी यांचा जन्म मुंबईतच झाला. त्यांना लहानपणापासूनच कलाक्षेत्राची आवड होती. हम बच्चे हिंदुस्तान के आणि वक्त से पहिले या चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केले. मिलिंद गवळी यांनी हिंदी, मराठी आणि मल्याळम भाषांमध्ये देखील काम केले आहे. त्यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे, जसे की देवकी, भावाची लक्ष्मी, सून लाडकी सासरची, माहेरची माया, हिरवा चुडा, हळद तुझी कुंकू माझे, अपहरण, स्वामी समर्थ, सवतीचे कुंकू, हळद रुसली कुंकू हसले अशा अनेक सुपरहिट चित्रपटात त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. मराठी मालिका, नाटकात देखील त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. सध्या ते आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्ध हे पात्र साकारताना दिसत आहेत. दोन बायका अरुंधती आणि संजनाच्या मध्ये ते अडकलेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला मिलिंद गवळी यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नी नेमकी कोण आहे ठाऊक आहे का? तर त्यांच्या पत्नीचे नाव दीपा गवळी असं आहे. मिलिंद आणि दीपा यांचं लव्ह मॅरेज झालं आहे आणि त्यांची लव्ह स्टोरी फारच भन्नाट आहे. मिलिंद गवळी यांची पत्नी दीपा दिसायला खूप सुंदर आहे. त्या सोशल मीडियापासून खूप दूर आहेत. मिलिंद आणि दीपा यांना मिथिला ही एक मुलगी आहे. मिथिलाचे दोन हजार अठरामध्ये लग्न झालं असून ती एक उत्तम डान्सर आहे. तर मंडळी, तुम्हाला मिलिंद गवळी हे अभिनेते आवडतात का आणि त्यांचा कुठला चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो? तसेच आई कुठे काय करते ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.